दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निलंगा शहरात ईद ए मिलाद निमित्ताने ईद ए मिलादुन्नबी कमिटी निलंगाच्या वतीने शहरातील औरंगपुरा येथील जुने मार्केट यार्ड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन पीरपाशा दर्गाचे सज्जदे सय्यद युसुफ जानी कादरी यांच्या हस्ते करण्यात आलं. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान ब्रीदवाक्याप्रमाणे काम करून दाखवलंय. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त अर्थात ईद ए मिलादुन्नबी या सणानिमित्त 8 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात 130 जणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत एक चांगला संदेश दिला. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी खलील तिलगुरे, असगर अन्सारी, नसीम खातीब, इम्रान सय्यद, सबदर कादरी, बाबा बिबराले, खारी गुलाम गौस, खारी हबीब, समद सत्तारी, वसीम अत्तार, मोहम्मद शेख यांच्यासह ईद ए मिलादुन्नबी कमिटी निलंगाचे सदस्य, पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. केळगाव येथे 50 जणांचं रक्तदान. निलंगा तालुक्यातील केळगाव येथील खिदमत ए इन्सानियत फाउंडेशन आणि युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने ईद ए मिलादुन्नबी निमित्त APJ Abdul Kalam चौकात रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात 50 जणांनी रक्तदान केलं. शिबिराचं उद्घाटन मुश्ताक पटेल यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी प्रेषित मोहम्मद सागर आले यांनी विचारावर प्रकाश टाकला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी खिदमत ए इन्सानियत फाउंडेशनचे शफीक शेख, सहिल मुळे, मनसूर शेख, शाहरुख मुजावर, मोहसिन पांढरे, इनुस पांढरे, इम्रान पटेल, मदार माकणे, आसिफ पटेल, अझहर शेख, आशिफ शेख, असद आसिफ मुजावर, जोहर पांढरे, इस्माईल अरबाज पटेल, मलंग शेखसह इतर समाजातील नागरिकांनी परिश्रम घेतले. हलगरा येथे 65 जणांचं रक्तदान. तालुक्यातील हलगरा येथील जामा मस्जिदमध्ये ईद ए मिलादुन्नबी निमित्त 65 मुस्लिम बांधवांनी रक्तदान करून समाज उपयोगी उपक्रम राबवला. जामा मस्जिदचे प्रमुख तथा हलगरा येथील माजी सरपंच समियाउद्दीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली येथील मुस्लिम समाजातील युवकांनी ईद ए मिलादुन्नबी निमित्त शनिवारी रक्तदान शिबिर घेतले. जामा मस्जिद येथे आयोजित शिबिरात 65 रक्तदात्यांनी रक्तदान केले. माऊली ब्लड बँकेतर्फे रक्तसंकलन करण्यात आले. रक्तदात्याला प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व मुस्लिम समाजातील युवकांनी सहभाग घेत सामाजिक उपक्रम राबवला. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.